नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आषाढ महिना संपण्या अगोदर आपण आपल्या देवीचा कुलाचार करायचा आहे. कुलदेवीची ओटी भरायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी भरायची आहे. तर ही ओटी भरण्यासाठी आपण छान अशी एक साडी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एक खण देखील घेऊ शकता. त्यावरती पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे, तांदूळ घ्यायचे आहेत आणि ओटीसाठी लागणारं जे काही साहित्य लागतं, खोबरं, हळकुंड, बदाम, खारीक ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपण ज्या गोष्टी आपण ओटी भरण्यासाठी वापरतो सुवासिनीची त्या सर्व घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पाच फळं देखील घ्यायची आहेत आणि साज शृंगार देखील घ्यायचा आहे. बांगड्या वगैरे ज्या असतात ना त्या सर्व घ्यायच्या आहेत आणि ते सर्व आपण एका ताटामध्ये घ्यायचं आहे. पहिले तर ओटीवरती म्हणजे त्या साहित्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, आपल्या कपाळाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देवपूजा झाल्यानंतर आपण छान अशी देवीची ओटी भरून घ्यायची आहे. देवीची ओटी भरताना आपण काय करायचं आहे, ते जे ताट आहे ते देवीच्या जवळ घेऊन आपण आपल्या जवळ घ्यायचं आहे. म्हणजे अगदी तीन वेळेस मनोभावे करायचं आहे आणि ज्या काही आपल्या अडचणी वगैरे आहेत त्या आपल्या कुलदेवीला सांगायच्या आहेत. जी देवीची ऊर्जा आहे ती आपल्याला प्राप्त होत असते. असं तुम्ही तीन वेळेस करा आणि आषाढ महिना संपण्या अगोदर नक्की तुम्ही ही ओटी भरा, जेणेकरून तुमच्यामध्ये खूप सारे बदल होतील, तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल होतील. त्याचबरोबर कुलदेवीचा देखील आपल्या घरामध्ये नेहमी वास राहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.